ऑल नमस्कार, welcome back to my YouTube channel. तर चला, आज परत मी आलेली आहे अँड तुम्हाला परत माझे व्हिडिओज बघायचे आहे अँड माझे व्लॉग देखील बघायचे आहेत. तर आज माझ्या व्लॉगमध्ये माझ्या बबडाची धमाल मस्ती अँड आमचा जो गादी कारखाना आहे, तर छोटासाच गादी कारखाना आहे, तर तो कसा आहे, काय आहे, ऑल मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सो चलो, व्हिडिओला स्टार्ट करूया. तर सकाळ झालेली आहे, माझ्या बबडीची आंघोळ वगैरे झालेली आहे अँड तिचे बाबा आले म्हणून ती लगेच खाली आली, आवरू पण देत नव्हती मला तिचं. तर कसं तरी तिचं आवरलं अँड ती पळत पळतच खाली आली, कारण तिला तिच्या बाबांसोबत खूप मस्ती करायला आवडते. हे माझे चुलत सासरे आहेत, तर तिला त्यांच्यासोबत मस्ती करायला खूप आवडते. बघू शकता तुम्ही किती मस्ती करत होती ती. आणि दोघांना पण दोघांसोबत मस्ती करायला खूप आवडतं, त्यामुळे ते आले होते. ते गेल्यानंतर परत आम्ही जे जत्रेतून आणलेलं होतं त्यासोबत ही मस्त फुगा आणि तो बॉल होता छोटासा, त्यासोबत मस्त खेळत बसलेली होती. अँड इथे आता माझी बबडी चपाती करत आहे. तिला छोटंसं पोलपट अँड लाटणं आम्ही घेतलेलं आहे. अँड मी चपात्या करत होते तर तिला पण चपाती लाटायची होती. ती मेन तिची आजी गेली म्हणून खूप रडत होती, तर तिला नादी लावण्यासाठी मी तिला ते पोलपट लाटणं दिलं अँड मग तिला लगेचच चपाती करायची होती. सो थोडंसं पीठ तिला दिलं अँड बघा ना ती कशी लाटत आहे. एवढं एवढंच आहे पण किती मस्त चपाती लाटते ती बघू शकता तुम्ही. बघा किती छान चपाती लाटत होती. तर तसं मी तिला नादी लावलेलं होतं. तिला चपाती लाटायला खूप आवडतं आणि घरातले कामं करायला खूप आवडतं. तर काही ना काही तिचं दिवसभर चालूच असतं. नंतर परत पीठ दे म्हणली, असं त्याचा राडा करून ठेवला होता त्या पिठाचा. आणि ते पीठ खायला देखील तिला खूप आवडतं. ते कच्चं पीठ असतं बट तिला खायला आवडतं. अँड त्यानंतर इथे आमच्या काकू आहेत, माझी चुलत सासू, तर त्यांची गुरुचरित्राची समाप्ती होती. तर आमच्या इथे सगळेजण स्वामींचं खूप करतात. तर इथे गुरुचरित्र त्यांनी वाचलेलं होतं, त्याची समाप्ती होती, त्यासाठी इथे नैवेद्य वगैरे तुम्ही बघू शकता. अँड इथे जोडपं जेवण जेवू घालायचं असतं, तर त्यासाठी इथे जेवायला आलेले होते. अँड हिची इथे पण मस्त मस्ती चालू होती. बघा कशी मस्ती करते, जेवण राहिलं बाजूला, हिचीच मस्ती चालू होती. अँड त्यानंतर तिला बळच मी घरी आणले. घरी इकडे आल्यानंतर इथे बेडवर पण तिचे निस्ती मस्ती चालू होती. तिला उड्या मारायला खूप आवडतं, तिचं दिवसभर ऑनली उड्या मारणं चालू असतं.
तर आता इथे माझी पॅकिंग चालू आहे. आमचं अचानक ठरलेलं आहे जरा जायचं बाहेर. सो इथे माझ्या बबड्याची अँड माझी मी पॅकिंग करत आहे. तर मी जिथे जाणार आहे तिथला पण व्लॉग करणार आहे नक्की उद्या अँड परवा व्लॉग बघा. सो चलो, आता संध्याकाळ झालेली आहे, मीन्स रात्रच वाजले असतील 7 किंवा 8. तर आम्ही जत्रेत आलेलो आहोत परत, अजून जत्रा आहे. तर हिला त्या विमानात परत बसायचं होतं, त्यासाठी ती रडून रडून आम्हाला इथे घेऊन आलेली आहे. परत हिला आम्ही त्या विमानात बसवलं, त्याच्याने तिचं मन भरलं नाही, तिला गाडीत पण परत बसायचं होतं. काल पण तिला खूप वेळा बसवलं तरी तिचं मनच भरत नव्हतं. तर हा आहे आमचा छोटासा गादी कारखाना, बघू शकता तुम्ही. इथे आमचे जे सासरे आहेत ते गादी करतात. इथे हा खाली आमचा गादी कारखाना आणि वर आमचं घर आहे. तर बघू शकता इथे उशा गादी सगळे इथं करतात, ठीक आहे. अँड इथे मी न्यू ड्रेस घेतलेला आहे. आम्हाला उद्या बाहेर जायचं आहे, बट मला तो खूपच मोठा होतोय, त्यासाठी मला टिप मारायची होती. तर आमच्या आई इथे माझ्या ड्रेसला टिप मारतायत, त्यांना टिप वगैरे मारते ते. आणि आम्ही गाद्या करतो, त्याच्यामुळे आमच्याकडे मशीन वगैरे सगळं आहे, त्याच्यामुळे आम्हाला काही टेन्शन नाही आहे टिप मारायचं. व्हिडिओमध्ये बाबड्याचा डान्स पण टाकणार होते, पण व्हिडिओ खूप मोठा होतोय. सो तर चला, बाय बाय, भेटूया परत अँड बोलूया परत. बाय.
Thank you all. तर माझा व्लॉग तुम्ही बघितलाच असेल, तर यापुढेही माझे असेच वेगवेगळे व्लॉग येणार आहेत. तर उद्या आणि परवा देखील असाच वेगळा व्लॉग असणार आहे माझा. तर प्लीज सगळ्यांनी नक्की बघा अँड thank you. माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा अँड नक्की माझ्या चॅनलला सपोर्ट करा. चलो, बाय बाय, गुड नाईट.